माझी लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या महिलांचे फॉर्म हे अप्रूव्ह झालेले आहेत त्यांना हे अटी जर पूर्ण असतील, दोन अटी जर पूर्ण असतील तर त्यांच्या खात्यात हे 3000 रुपये जमा होणार आहेत. म्हणजेच जुलै आणि ऑगस्टचे करून असे 3000 रुपये त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. पण त्यामध्ये काही दोन अटी सांगितल्या आहेत, ते दोन अटी कोणकोणत्या आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ पसंत आला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून अशाच प्रकारचे नवीन नवीन अपडेटसाठी घंटी ऑलवर सिलेक्ट करून घ्या. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, माझं नाव विनोद, तुम्ही पाहता Vinod Rathod Guru YouTube channel. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. योजनेसाठी त्या दोन अटी कोणकोणत्या आहेत तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. आता बघा, इथं 17 ऑगस्ट 2024 रोजी या महिन्याचे वितरण, महिन्यातील हप्त्याचे वितरण करण्यात आलेले आहेत आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम होणार आहेत, त्यामुळे ही योजना कायमस्वरूपी राहणार आहे. येत्या 17 ऑगस्ट रोजी महिलांच्या बँक खात्यात जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्याचे हप्ते वितरित करण्यात येतील. यानंतर अर्ज करणाऱ्या महिलांना एकाच वेळी 3 महिन्यांचे 4500 रुपये दिले जाणार आहेत, अशा शब्दात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज येथे महिला सक्षमीकरण मेळाव्यात महिला भगिनींना आश्वासन केले आहेत. तर बघा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 17 ऑगस्ट रोजी महिलांच्या बँक खात्यात हे 3000 रुपये जमा होणार आहेत जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे, आणि त्याच्यानंतर जे फॉर्म भरतील त्यांचे 3 महिन्याचे असे 4500 रुपये त्यांच्या खात्यात असे जमा होणार आहेत, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलेले आहेत. तर जे दोन अटी सांगितलेल्या आहेत ते अटी इथं पाहूया आपण. चला, या योजनेचा राज्यस्तरीय कार्यक्रम मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत 17 ऑगस्ट 2024 रोजी पुणे येथे होणार असून त्यांच्या हस्ते ज्या महिलांचे अर्ज दिनांक 14 ऑगस्ट 2024 अखेरपर्यंत मंजूर होऊन शासनास सादर झाले आहेत त्यांच्या खात्यामध्ये पैसे वर्ग होतील, मेळावा होणार असल्याचे त्यांनी सांगितले. तर बघा, ज्या महिलांचे फॉर्म हे 14 ऑगस्टच्या शेवटपर्यंत जे मंजूर झाले आहेत त्या महिलांच्या खात्यात हे पैसे जमा होणार आहेत. आणि ज्या महिलांचे फॉर्म हे 17 ऑगस्ट नंतर जे फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत त्या महिलांना पुढच्या महिन्यामध्ये हे पैसे मिळणार आहेत. अशा प्रकारे एकनाथ शिंदे आणि अजित पवार दादा यांनी सर्व उपमुख्यमंत्री यांनी सांगितलेले आहेत. तर या व्हिडिओमध्ये हीच माहिती देण्यासाठी हा व्हिडिओ बनवण्यात आला आहे. व्हिडिओ पसंत आला असेल तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघितला असेल आणि लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचे आयकॉन ऑलवर सिलेक्ट करून नोटिफिकेशन ऑन करा, कारण अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळणार आहेत. तर चला भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.